हरिदास खडे. आज आज चरणदासजी इंगोले, विदर्भाचे महाराष्ट्राचे सर कार्य कार्याध्यक्ष आज आपल्या रेस्ट हाऊसला मुलाख मुलाखत देत आहेत.
महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष
अं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अवघ्या लागत आहेत, नगरपालिकेच्या लागत आहेत, त्यावर ते सविस्तर काय काय बोलू शकता ना चरणदास भाऊ आपण?
माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या नेतृत्वाधीन पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये
हं. हं.
मागच्या ऑगस्ट महिन्यापासून
हं.
मिशन झेडपी हे अभियान आपण राबवतो आहे.
हो. बर.
या मिशन झेडपी अंतर्गत अमरावती जिल्ह्यामध्ये या अभियानाच्या माध्यमातून आज या ठिकाणी दर्यापूर या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या दर्यापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी बोलावलेली आहे.
हं. हां. हां.
या बैठकीमध्ये आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं व्यूहरचना सुरू आहे.
हं. हो.
असं असलं तरी पीपल्स रिपब्लिकन पक्षाची एक राजकीय युती म्हणून एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहे.
हं. हं.
पर्यायानं शिवसेने शिंदे गट हा महायुतीत असल्याकारणानं आणि आम्ही त्यांच्यासोबत असल्याकारणानं पर्यायानं आम्ही देखील महायुतीचा एक घटक पक्ष आहोत.
हां. हं. हं.
महायुतीचा घटक पक्ष असल्याकारणाने पीपल्स रिपब्लिकन पक्षाला आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक अपेक्षित अशा जागा मिळाव्या अशा प्रकारची आमची मागणी महायुतीकडे राहणार आहे.
हं. हं. हं.
यदा कदाचित महायुतीकडून जर आम्हाला आमची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला नाही किंवा आमची मागणी असफल राहिली तर आम्ही दर्यापूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीचे सर्व चारही सर्कल पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर लढवण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतो.
आतापर्यंत चारही सरकार आतापर्यंत कुठे कुठे तुम्ही प्रत्येक तालुक्यात अशी
आतापर्यंत चांदूर रेल्वे या ठिकाणी मंथन बैठक झालेली आहे.
हा.
नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी मंथन बैठक झालेली आहे.
हा.
वरुला मंथन बैठक झालेली आहे.
हा.
काल कुऱ्याला मंथन बैठक झालेली आहे.
हा.
आज दर्यापूरला होते आहे. बावीस तारखेला अंजनगाव सुर्जीला आहे.
बरं.
अशा प्रकारची बैठक आमच्या सुरूच आहे.
ठीक.
आणि विशेष म्हणजे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या एक ऑक्टोंबरला महाबोधी महाविहार आंदोलनांच्या संदर्भामध्ये
हं. हं.
आदरणीय जोगेंद्रजी कवाडे सरांच्या अध्यक्षतेखाली होऊ घातलेल्या भीमसैनिकांच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये महाबोधी महाविहार आंदोलनाची रणनीती किंवा दिशा त्या ठिकाणी ठरवल्या जाणार आहे.
हं. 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 हं.
त्या दृष्टीने देखील अधिवेशन हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
हं. हं.
आपल्या दर्यापूर तालुक्यातील नव्हे तर अमरावती जिल्ह्यातील आपल्या चॅनलच्या माध्यमातून भीमसैनिकांना मी आवाहन करतो, त्यांनी आपल्या नागपूर येथे एक तारखेला एक ऑक्टोंबरला होणाऱ्या भीमसैनिकाच्या राष्ट्रीय अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.